पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ईशान्येकडील राज्य देशाच्या विकासात मोलाचं योगदान देत आहेत. इथल्या आठ राज्यांना पंतप्रधानांनी अष्टलक्ष्मी असं संबोधलं आहे. गेल्या दोन वर्षात पंतप्रधानांनी चौसष्ट वेळा इथल्या राज्यांना भेटी दिल्या आहेत. गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं या राज्यांच्या विकासासाठी पाच लाख कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली आहे. तसंच गेल्या दहा वर्षात उभारलेल्या पायाभूत सुविधांमुळे या राज्यांचं दिल्ली आणि इतर राज्यांना जोडलं जाणारं अंतर देखील कमी झालं आहे. या क्षेत्रातल्या कायदा सुव्यवस्था, बंडखोरी, सीमा प्रश्न या समस्यांवर नियंत्रण मिळवण्यात केंद्र सरकारला यश मिळालं आहे. दोन हजार चौदा ते तेवीस पर्यंत हिंसक घटनांमध्ये त्र्याहत्तर टक्के घट झाली आहे. गेल्या पाच वर्षात आठ हजार नऊशेहून अधिक बंडखोर आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात सामील झाले आहेत. दोन हजार अठरामध्ये आसाम आणि मणिपूरच्या काही भागांना वगळता आफ्सा अंतर्गत येणाऱ्या क्षेत्रांपैकी पंचाहत्तर क्षेत्रांना आफ्सामुक्त करण्यात आलं आहे. केंद्र सरकारनं दोन हजार बावीस तेवीस पासून ते दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत चार हजार आठशे कोटी रुपयांचं वितरण केलं आहे. त्याचबरोबर अर्थसंकल्पात एकशे बासष्ट टक्के वाढ केली आहे. ईशान्येकडे गेल्या दहा वर्षात रेल्वेसाठी एक्क्याऐंशी हजार कोटी रुपये आणि रस्ते जोडणीसाठी अठ्ठेचाळीस हजार कोटी आणि भारतमाला परियोजना अंतर्गत पाच हजार एकशे शहाण्णव किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची निर्मिती देखील करण्यात आली आहे. उडान योजनेअंतर्गत आठ नवीन विमानतळ उभारण्यात आले आहेत आणि एकाहत्तर नवीन हवाई मार्ग सुरू करण्यात आले आहेत. बोडो, नागा, कार्बी, त्रिपुरी आणि ब्रू यांच्यासह इतर आदिवासी समाजांसोबत ऐतिहासिक शांतता करार करण्यात आले आहेत.